नमस्कार, Asmita's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही साऊथ इंडियाच्या टूरवरती होतो, त्यावेळेला प्रत्येक जेवणामध्ये आम्हाला हा पदार्थ दिला जायचा, तो म्हणजे पायसम. आपल्या इकडे जशी तांदळाची खीर बनवतात तशी तिकडे नारळाच्या दुधातली, परंतु तांदळाच्या शेवया घातलेली खीर असते. आता इथे एक नारळ मी फोडून घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. नारळ चिरून झाला की मिक्सरमधून या नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. आपण ज्या पद्धतीने सोलकढीला दूध काढून घेतो तसंच नारळाचं दूध काढायचं आहे, परंतु मी इथे या नारळामध्ये दोन चमचे साखर घालून घेतलेली आहे, कारण ही खीर बनवायची आहे आणि त्यात थोडीशी गोडी यावी म्हणून थोडी साखर वापरलेली आहे. साखर ही आपल्या चवीनुसार कमी जास्त वापरावी. आता इथे हे नारळ पाणी घालून वाटून झाल्यावर याचं दूध काढून घ्यायचं आहे. आम्ही साऊथ इंडियामध्ये एका हॉटेलमधील वेटरला विचारलं तेव्हा त्यांनी आम्हाला या खिरीचं नाव सांगितलं की याला पायसम असं संबोधतात म्हणून, आणि त्यांच्या तिकडे देवाला नैवेद्याला सुद्धा याच पद्धतीने खीर बनवली जाते. जसे इडली, डोसा, रसम तिकडचे फेमस आहे, तसंच हा पायसमसुद्धा तिकडचा खूप फेमस पदार्थ आहे. पहिल्यांदा एकदा वाटून झालेलं नारळाचं दूध मी सेपरेट काढलेलं आहे आणि नंतरचा जो चोथा घालून नारळाचं दूध काढलेलं आहे ते दूध मी वेगळं करून घेत आहे. तुम्ही यामध्ये फरक बघू शकता. हे नंतरचे जे चोथ्यामधनं दूध निघालेलं आहे ते थोडंसं पातळ आहे आणि सुरुवातीचं दूध हे थोडं घट्ट आहे. मी हे एकत्रच करणार आहे. मी वाटलेल्या नारळामध्ये थोडे तुकडे राहिले होते म्हणून मला ते परत वाटून घ्यावं लागलं, नाहीतर सुरुवातीला एकदाच नारळाचं दूध काढलं जातं. आता इथे गॅसवरती एका छोट्या पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाच्या शेवया त्या शिजवून घेणार आहे. तांदळाची शेवई शिजतानाच मी यामध्ये एक चमचा चारोळी घातलेली आहे, कारण चारोळी ही थोडीशी नंतर नाही भिजवली किंवा नाही शिजवली तर टसटस लागते म्हणून. आता या शेवया शिजून झालेल्या आहेत, त्या मी गाळणीने काढून घेत आहे. आपल्याकडे जशी शेवईची खीर बनवतात तशी त्यांच्याकडे तांदळाचेच सगळे पदार्थ तांदळापासून बनवलेले असतात. कुरडईसुद्धा तांदळाचीच बनवली जाते आणि त्याला इडियप्पम असं म्हटलं जातं. आता या शेवया एक पाच ते सात मिनिटे थंड झाल्यानंतर ह्या दुधामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता मी इथे एक चमचा वेलची पावडर घालून घेतलेली आहे. शेवया थंड झाल्या की या दुधामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. ही खीर आहे ती थंडच खाल्ली जाते. आम्ही साऊथ इंडियामध्ये सगळे पदार्थ ट्राय केले. त्यांच्याकडे नारळाच्या दुधामध्ये तांदळाचं पीठ घालून आपल्याकडे जसे राळ्याचे थालीपीठ करतात तसे थालीपीठ केले जातात आणि ते खूप गोड आणि खूप छान लागतात. आता ही खीर तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स घालून तुम्ही सर्व करू शकता. तुम्हालाही माझी पायसम रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून मला सपोर्ट नक्की करा. धन्यवाद.